महाराष्ट्र क्रांती न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
हिमायतनगर जिल्हा परिषद केंद्र प्रायमरी कन्या शाळा हिमायतनगर येथे शिक्षकांचा स्वागत व निरोप समारंभ. हिमायतनगर येथील जिल्हा परिषद केंद्र प्राथमिक कन्या शाळेत आज दिनांक पंधरा ऑक्टोबर रोजी शिक्षकांचा स्वागत सोहळा व निरोप समारंभ मोठ्या उत्साहात पार पडला. मागील पाच सहा वर्षांपासून शाळेत उत्कृष्ट सेवा बजावलेल्या आणि बदली झालेल्या शिक्षकांचा गौरव करण्यात आला. तसेच नव्याने बदली होऊन आलेल्या शिक्षकांचे हार्दिक स्वागत करण्यात आले. या कार्यक्रमात नव्याने रुजू झालेल्या शिक्षकांमध्ये श्रीराम गोरख कलाने, श्री अरुण नागोराव पाटील, सौ गोसिया युसुफ शेख, श्री मारुती संभाजी राऊत, श्री चंद्रकांत व्यंकटराव खताळ, सौ ज्योती इरेशराव बबिलगेवार, सौ नबीजा साजिद रशीद यांच्या शाळेच्या वतीने पुष्पगुच्छ व भेटवस्तू देऊन सत्कार करण्यात आला. तर बदली होऊन गेलेल्या शिक्षकांमध्ये श्री संजय माधवराव चोले, श्री संजय वामनराव पैलवाड, सौ हेमा बाबूराव कन्नावार, श्री रामेश्वर चापाजी चव्हाण, श्री भीमराव संभाजी हनवते, श्री मोहम्मद साकीर मोहम्मद इस्माईल, श्री मोहम्मद शेजाउद्दीन मुल्ला, श्री अब्दुल आला अब्दुल अजीज, श्री कैलास बाबा जाधव या शिक्षकांचा शाळा व्यवस्थापन समितीच्या वतीने मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून केशवजी मेकाले, गटविकास अधिकारी, पंचायत समिती हिमायतनगर, अरुण पाटील, शिक्षण विस्तार अधिकारी, प्रकाश पामपटवार, केंद्रप्रमुख कन्याशाळा हिमायतनगर, तसेच गणेश पडसकर, अध्यक्ष शाळा व्यवस्थापन समिती आणि इतर सर्व सदस्य उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक मुख्याध्यापक श्री संभाजी कदम यांनी केले. निरोप घेणारे शिक्षक संजय छोले, आर सी चव्हाण व सौ कन्नावार यांनी मनोगत व्यक्त केले. विद्यार्थ्यांनीही आपल्या भावना व्यक्त करत शिक्षकांना शुभेच्छा दिल्या. या प्रसंगी गटविकास अधिकारी केशवजी मेकाले यांनी शिक्षकांच्या सेवाभावाचे कौतुक करत मार्गदर्शनपर भाषण केले, तर अध्यक्ष गणेश रावजी पडसकर यांनी सर्व उपस्थितांचे अभिनंदन केले. कार्यक्रमात मा आ माननीय आमदार माननीय स अ जलील रामरावजी सूर्यवंशी अक्कलवाड, किरण माने पाटील, विनायक ढोणे, डॉक्टर शेवाडकर, गजानन वानखेडे, श्रीमती कांचन ढोणे, कल्याणजी वानखेडे, श्रीमती नीता हरडपकर आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन नाथ गंगुलवार यांनी केले, तर चंद्रकांत खताड यांनी आभार प्रदर्शन केले. कार्यक्रमात अत्यंत उत्साही व भावनिक वातावरणात संपन्न झाला. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी वाय डी येनेकर, हिमायतनगर.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.